वास्तुशास्त्रानुसार मातीची भांडी माणसाचे भाग्य उघडू शकतं. जाणकारांच्या मते घरामध्ये मातीची भांडी वापरणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की असे केल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. प्राचीन काळापासून मातीची भांडी वापरली जात आहेत. मात्र सध्या मातीच्या भांड्यांची जागा प्लास्टिक किंवा अन्य धातूपासून बनवलेल्या भांड्यांनी घेतली आहे. पण आजही बहुतेक लोक सजावटीसाठी मातीपासून बनवलेल्या वस्तूच वापरतात. चला जाणून घेऊया वास्तूमध्ये कोणत्या अशा मातीच्या वस्तू घरात ठेवणे शुभ मानले जाते. फ्रीजचे पाणी न पिता माठाचे पाणी पिण्याचा सराव करा. पाणी मचूळ येत असेल तर ते फिल्टर करून माठात भरा आणि नैसर्गिक थंड पाण्याची गोडी मुलांना लावा. मात्र दर दिवशी माठ स्वच्छ विसळून भरा, अन्यथा त्यात सूक्ष्म किडे होण्याचा धोका असतो. त्यासाठी पाणी वस्त्रगाळ करून भरणे केव्हाही योग्य असते. आपला उगम मातीतला आणि शेवटही मातीतच. निसर्गाशी समरसता दाखवणारे आणि निसर्गाशी आपल्याला जोडून ठेवणारे माध्यम म्हणजे माती. मातीचे गुणधर्म शरीरासाठी अतिशय लाभदायक असतात. म्हणूनच बालपणी मुलांनी जास्तीत जास्त मातीत खेळले पाहिजे असे वैद्यकीय तज्ज्ञ देखील सांगतात. बैठा खेळांपेक्षा मैदानी खेळांना प्राधान्य देतात. अशा मातीचे गुणधर्म मुलांना मिळावे आणि त्यांना मातीच्या वस्तूंचे महत्त्व कळावे यासाठी आपण आपल्या दैनंदिन जीवनात मातीच्या वस्तूंचा, भांड्यांचा वापर वाढवला पाहिजे. तसे करणे वास्तूच्या दृष्टीनेही लाभदायक आहे. बाजारात अनेक प्रकारची आधुनिक पद्धतीची मातीची भांडी विकत मिळतात. मातीचा तवा, हंडी, पातेले, वाट्या, ताटे यांचा वापर करता आले तर उत्तम. कुल्हडमधून चहा पिण्याची वेगळीच मजा आहे. तसेच घट्ट कवडीदार दही हवे असेल तर मातीचे भांडे केव्हाही सरस ठरते. ज्यांच्या घरात Maticha math वापरला जातो त्या घरात भरभराट होते असे वास्तुशास्त्र सांगते. त्या घरावर चंद्र आणि बुध ग्रहांची अनुकूलता राहते. शास्त्रात असे सांगितले आहे की पाणी थंड करण्यासाठी मातीचे भांडे वापरावे. ते पाण्याने भरून उत्तर दिशेला ठेवावे. पाण्याचा संबंध माता लक्ष्मीशी आहे असे मानले जाते. असे केल्याने त्यांची कृपा तुमच्यावर राहते. शास्त्रात पूजेच्या वेळी मातीचे भांडे वापरणे शुभ मानले जाते. मातीच्या भांड्यात एक रुपयाचे नाणे टाकून पूजागृहात ठेवा असे सांगितले जाते. यामुळे शुभ घटना घडण्यास मदत होते. संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मातीचा दिवा हे पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. असे केल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. बागेसाठी देखील प्लास्टिक किंवा इतर कुंड्याचा वापर न करता जास्तीत जास्त मातीच्या कुंड्यांचा वापर लाभदायक ठरतो. वास्तुशास्त्रानुसार मातीच्या कुंड्यामध्ये लावलेली रोपं मूळ घट्ट धरतात आणि वेगाने फोफावतात. घरात कोणी सतत तणावग्रस्त असेल तर त्या व्यक्तीला मातीच्या कुंडीत लावलेल्या रोपाला दररोज पाणी घालायला सांगा. हा उपाय अनेकांना परिणामकारक ठरतो. पक्ष्यांना खाऊ घालण्याची तुम्हाला सवय असेल तर त्यांना पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था म्हणून मातीचे पसरट भांडे जरूर ठेवा.
पक्ष्यांनाही थंड पाणी मिळेल. देवघरात किंवा दारात देवाची एखादी सुंदर रेखीव मातीची मूर्ती असेल तर ती मूर्ती घरातील नकारात्मकता शोषून घेईल आणि वातावरण प्रसन्न ठेवण्यास मदत करेल. ज्यांच्या घरात आर्थिक अडचणी असतील अशा लोकांनी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेल घातलेला दिवा, मातीचा दिवा प्रज्वलित करावा, याने लाभ होतो. लहान मुलांना संचयनी गोळा करण्यासाठी मातीचे खेळणी द्या. तसेच मोठ्यांनी देखील मातीच्या भांड्यात पैसे जमा केल्यास धनवृद्धी होते. दाम्पत्य जीवनात काही अडचणी असतील किंवा संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर कृष्णाच्या प्रतिमेसमोर किंवा रोज सायंकाळी तुळशीजवळ मातीचा तेल घातलेला दिवा प्रज्वलित करावा. आजकाल जरी घरांमध्ये धातूपासून बनवलेली भांडी वापरली जात असली तरी वास्तूनुसार मातीची भांडी वापरणे खूप शुभ आहे. यामुळे घरात समृद्धी राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. वास्तूनुसार घराच्या उत्तर, पूर्व आणि दक्षिण दिशेला मातीपासून बनवलेल्या सजावटीच्या वस्तू ठेवणे शुभ मानले जाते. घरामध्ये मातीच्या वस्तू किंवा मूर्ती सजवल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत येणारे अडथळे देखील दूर होतात. तुम्ही एक गोष्ट आवर्जून केली पाहिजे. ड्रॉइंग रूममध्ये मातीची खेळणी किंवा मातीच्या वस्तू ठेवल्याने पैशांचा ओघ वाढतो, तसेच ते सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्रदान करतात. मंडळी, जलदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. विशेषतः उन्हाळ्यात थंड पाणी ही सर्वांचीच गरज आहे. म्हणून अनेक धार्मिक स्थळांबाहेर तसेच चौका चौकामध्ये पाण्याचे मोठाले माठ भरून ठेवले जातात. तसेच पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा कृत्रिम हौद तलाव बांधले जातात. घराघरातील खिडक्यांमध्येही चिमणी पाखरांसाठी आवर्जून दाना पाणी ठेवले जाते. हे पाणी मातीच्या भांड्यातून ठेवले असता त्यांनाही थंडगार पाण्याचा लाभ मिळतो. धार्मिक मान्यतेनुसार घराच्या ईशान्य आणि नैऋत्य दिशेला मातीच्या वस्तू ठेवल्या तर ते घरासाठी शुभ असते. असे केल्याने घरातील लोकांच्या प्रगतीतील अडथळे दूर होतात. मंडळी, याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये अनेक गोष्टींबाबत महत्त्वपूर्ण माहिती सांगितली गेली आहे. तेव्हा आपल्या अगदी लहान सहान चुकाही आपल्या जीवनात मोठ्या वादळाचं कारण बनू शकतात. तुम्ही वास्तूशी संबंधित चुका केल्यास घरातील आनंदी वातावरण दुःखात विलीन होतं. घरातील कर्ते पुरुष कर्जाच्या ओझ्याखाली दबली जातात. असे तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून वास्तुशास्त्रात सांगितलेल्या महत्त्वाच्या चुकांबाबत तुम्हाला माहिती असायला हवं. काही लोक कचऱ्याची बादली घराबाहेर ठेवतात आणि प्रवेशद्वाराजवळ ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार असे केल्यास देवी लक्ष्मी क्रोधित होते. ही चूक चांगल्या चांगल्या व्यक्तींना महागात पडू शकते. त्यामुळे घराचे प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवा. तिथे डस्टबिन ठेवण्याची चूक अजिबात करू नका. अनेक लोक आहेत ज्यांना बेडवर निवांत बसून जेवायला आवडतं, मात्र याबाबत वास्तुशास्त्रात कडक बजावण्यात आलंय. एक चूक आणि तुम्ही होऊ शकता गरीब. यामुळे घराच्या सुखसमृद्धीला बाधा येते. आर्थिक चणचण होऊन तुम्ही कर्जबाजारी होऊ शकता. रात्री स्वयंपाकघरात अस्वच्छ भांडी ठेवणं अशुभ मानलं जातं. काही कारणास्तव तुम्ही घरातली खरकटी भांडी धुतली नाही तरी ती स्वयंपाकघरात ठेवू नका.
असे केल्याने घरात आर्थिक संकट येऊ शकतं. आपल्या भारतीय धर्मात दानाचे मोठे महत्त्व सांगितले आहे, पण संध्याकाळी दूध, दही आणि मीठ दान करू नये. असे करून तुम्ही तुमच्या घरातील सुखसमृद्धी या वस्तूंवाटे घराबाहेर काढत असता. तेव्हा सूर्यास्तानंतर चुकूनही या गोष्टींचे दान करू नका. रात्री किचन किंवा बाथरूममध्ये पाण्याची भांडी रिकामी ठेवू नका. असे करणं अशुभ मानलं जातं. बाथरूममध्ये नेहमी किमान एक बादली पाणी ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होईल. मंडळी, माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करणाऱ्यांना कधीही पैशाची कमतरता जाणवत नाही. माता लक्ष्मी जर प्रसन्न झाली तर व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी, धन आणि संपत्ती नेहमी वाढत जाते. रात्रीच्या वेळी माता लक्ष्मीचा घरामध्ये वास असतो. अशा झोपण्यापूर्वी आपल्या घराचा मुख्य द्वार साफ ठेवावा. घरात कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नको. ज्यांचे घर स्वच्छ असतात तिथेच माता लक्ष्मी वास करते. रात्री झोपण्यापूर्वी देवघरात अंधार ठेवू नये. रात्री झोपण्यापूर्वी छोटासा बल्ब लावावा किंवा तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. रात्री झोपण्यापूर्वी घरातील झाडू उभा ठेवू नये. झाडू उभा ठेवल्याने, पाय लावल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. झाडूचा उपयोग केल्यानंतर त्याला लपवून ठेवावे, जमिनीवर आडवा ठेवावे. झोपण्याची दिशा ही खूप महत्त्वपूर्ण असते. जेवल्यानंतर जेव्हाही तुम्ही झोपी जाणार तेव्हा तुम्ही कोणत्या दिशेला झोपता हे खूप महत्त्वाचं असतं. नेहमी आपले डोके हे दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला असावेत.